नमस्कार, मी Rahul Kulkarni आणि ही निवडणूक एका साखर कारखान्याची आहे, पण ती खूपच रंजक झाली आहे. आणि उपमुख्यमंत्री मनुष्य निवडणुकीच्या रिंगणामध्ये कसं काय चालायचं?
चांगलं चाललंय.
कसा वेळ देणार उपमुख्यमंत्री?
नाही देतील की, दादांचं काम चांगलं आहे.
हा.
पहिल्यापासून मी बघतोय आणि दादांचं म्हणजे एकदम असे काम जर घेतलं कुठलं अगदी शंभर टक्के मार्गीच लावतो.
हम्म. हम्म. जसं की होय हो, इकडे शंभर टक्के उपमुख्यमंत्री मनुष्य निवडणुकीच्या रिंगणात आहे, कसं चालायचं?
अगदी मार्गी शब्द दिला तर पक्काच.
हा,
कशाला मध्ये निवडणूक करायचं?
कपाशीला तिकडे साहेब आहेत की?
नाही, इकडे दादांनाच मतदान होणार आहे.
हा
माझे उंडवडी कप जराडवाडी ही फुल सगळं मतदान पॅनल टू पॅनल दादांचं काम चांगलं आहे.
हा. त्याचं कारण आहे का तुम्हाला तुम्हाला सभासद करून घ्यायला विरोध केला होता.
आम्ही आम्हाला हा, म्हणजे रंजन काका असतील, परत न अण्णा असतील, ह्यांनी आम्हाला विरोध केलता, पण दादांमुळे आम्ही तिथं सभासद झालो, नाही तर आम्ही सभासद झालो नसतो.
हम्म. म्हणजे खट्ट्या मतदान दिसते मला.
एक खाटा दादांना मतदान होणार कबशी पॅनल टू पॅनल.
हा, पण सगळंच दादाकडे गेल्यावर तुम्हाला भाव कोण देणार?
पूर्णपणे आपण.
काय हो विचारतात जांजुरी जानकी, सगळेच कारखाने अजित पवाराकडे गेल्यावर भाव कसा मिळायचा?
हा, चांगलीच गोष्ट आहे की एकदम सगळं सकट बाजार देईल ना.
असं
तर मग
उपमुख्यमंत्री मनुष्य तेवढा वेळ आहे का द्यायला?
राहो, त्यांना काय लागतंय, त्यांना कुठे पायी जायचं तर.
हा, असं
दादा आमचं पहिल्यापासूनच कार्यक्रम चांगले आहेत. सगळ्याच गावाने त्यांनी आतापर्यंत चांगल्या सुविधा दिलेल्या आहेत.
ते त्यांना तावरेने तुम्हाला विरोध केला होता उमेद हे द्यायला सभासद.
हो, सभासद करायला कोस कोसाळी सभासद म्हणले होते,
त्यांनी विरोधच केलता साहेब, रंजन काकांनी अण्णांनी
हा
पण म्हणलं असेल गेला असेल काय शब्द काय पुन्हा पुन्हा घ्यायचा असतो का?
विरोधच केलता, पण आम्ही सभासद खरं दादांमुळे झालो.
हा.
आता पण दादांनी आता बी सांगितलं कुणी नक्की केलं सभासद काय.
काय पण असं आहे, दादाला स्वतः निवडणुकीत उभं राहावं लागलं, त्यांच्या आजूबाजूची लोक कुचकामी आहेत.
हो, नाही नाही, कुचकामी कसं म्हणता येईल तर?
नाही हे कसं असले बरोबर.
नाही नाही, कुचकामी कसं म्हणता येईल तर?
बरोबर आहे,
नाही नाही.
हा, ब- त्यांना विचारू मग, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
हा, दादाला स्वतः काय यावं लागलं, आजूबाजूची लोक कुचकामी आहेत.
हा हा, म्हणजे पुष्कळ गेल्यामुळे दादा उतरायला लागले इथं.
एक उपमुख्यमंत्री माणूस कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आला नाही, मग
हा, बरोबर आहे. पण ती काय झालं की दादाला त्याच्यामुळे तर पळायची बारी आली नाही.
इकडून तिकडं.
हा, असा झाला विषय.
हा,
आता आजपर्यंत दादाला कारखाना उतरायची बारी कधीच नव्हती आली.
दुसरा मुद्दा असा आहे की त्यांचे अनेक कारखाने आहेत, हाही सहकारी साखर कारखाना त्यांच्याकडे गेल्यावर चळवळच संपायची की,
हो. पण पूर्ण संपलं मग. मग आता तर जनता ठरवणार आहे काय करायची ती.
मग द्यायचा का नाही द्यायचा?
नाही, दादांच्या ताब्यात कारखाना गेला तर उलट चांगला चालेल. सहकार मधल्या दादांना मोठा अनुभव आहे.
थांबा. हा, आपापली मत आहेत त्याला काय.
हा, बरोबर आहे.
हा, त्यांचं म्हणणं लय अनुभव आहे त्यांना.
आता कसं आहे, आणि अनुभव आहे पण सगळं त्यांच्या ताब्यात देऊन नाही जमत.
सहकार तर पहिल्यापासून दादांच्या ताब्यात आहे, कुठं वाईट चालले, सगळं चांगलं चाललंय.
हम्म. काय बोला बोला.
बँका चांगल्या चालल्यात, दूध संघ चांगले चालल्यात.
नाही नाही, सगळं चांगलं चाललंय पण सगळं ताब्यात त्यांच्या जमत का नाही जमत ना, कुठतरी विरोध
हा,
कारण दादांचं कामच तसे, दादांनी जर एखाद्याला शब्द दिला ते कामच
लागतो.
एक लक्षात घ्या, महत्वाचा मुद्दा आहे त्यांचा.
करतात.
कुठंतरी विरोधक शिल्लक पाहिजे ना.
हा, एक ठिकाणी सगळे गेलं तर काहीच नाही होणार.
पण कामच चांगलं आहे ना दादांचं, त्याच्यामुळे दादांना काय अडचणीचा विषयच नाही वाटत आम्हाला.
कुठतरी विरोध झाल्याशिवाय असं होत नाही.
म्हणायला विरोध आहे, दादांना काय अडचण येणार नाही आम्हाला माहिती आहे, कारण दादांचं काम चांगलं आहे.
नाही, तुम्हाला अडचण सांगतो मी. असं लोक म्हणतायत बाहेरचे की सगळीच सहकारी चळवळ जर अजित पवारांकडे गेली तर त्यांचे स्वतःचे अनेक खाजगी कारखाने आहे असं म्हणतात. तुम्हालाही माहित नाही, मलाही माहिती नाही.
खाजगी दादांचे आहेत की, खाजगी आहेत, पण सहकार दादांनी चांगले चालवले पहिल्यापासून.
हा, यांचं मत वेगळं आहे ना.
त्यांचं ते व्यक्तिगत मत आलं,
मी व्यक्तिगत कसं आहे, या टापूतले लोक वेगळे बोलतायत.
पण दादांचं काम चांगलं हे सर्वांना माहिती आहे.
त्या राज्याचे उपमुख्यमंत्री एका साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये येणं हे बरं आहे का?
काय माहिती का, दादांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलंय आणि दादा असं काय नाही की बाबा वरचा माणूस खाली यावं. दादा जर आलंय खाली, बरोबर आहे.
पण आलाय की वरचा माणूस खाली आहे. हा हा हा
आणि दादा जर चेअरमन झालं तर दादा ह्या कारखान्याचा, ह्या मतदारसंघातील सर्व सभासदांचा काय पालट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दादा शब्दाला पक्क आहेत.
एकदम बरोबर,
एकदा शब्द दिला की ते शब्द खरं करणार.
मग याचा अर्थ दादाच्या आजूबाजूची माणसं कुचकामी आहेत.
नाही नाही, कुचकामी कसं, आम्ही दादांच्या मागे आहे. आम्ही दादाला अं, पंचवीस तीस वर्ष अं, अं,
बरोबर,
नाही, शेजारची आजूबाजूची माणसं.
विधानसभेत नाही, आजूबाजू माणसं आम्ही आहे ना दादाच्या मागे. दादाचं काम चांगलं आहे, त्यामुळे सगळी माणसं दादाच्या मागे उभं राहणार, काही अडचण नाही.
पूर्णपणे.
कस कसं आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री निवडणुकीच्या प्रचारात आहेत,
बशी आहे ना, लक्ष दिलंच पाहिजे त्यांनी.
दिलं पाहिजे. हं? पण सगळेच सार कारखाने त्यांना देऊन चालेल का?
सगळे कुठे द्यायच्यात, माळेगाव द्यायचं फक्त.
<laughs> सगळे द्यायचे का हो? या थोडं पुढे या. हा,
हो ना, नाही
शांतपणे तुमचा विचार सांगा. आता महाराष्ट्र तुम्हाला बघतोय, पुढे या. हा,
मी उंडवडी सीपीचे माजी सरपंच आहे, एकनाथ महादेव जगताप.
हम्म हम्म
आणि दादांनी आतापर्यंत दुष्काळात आम्हाला लय मोठी साथ दिली आणि साहेबांचं बी हात होता, पण दादांनी धाडसाने काय काम आमची बरीचशी केली आणि आम्हाला आम्हाला पाण्याची जाणार शिरसायचं पाणी आणि सर्वांना सभासद केलं.
ते साहेबांनी तर त्याच्यापेक्षा जास्त दिली होती. हा, जे साहेबांनी केले नाहीत. हा हम्म.
ते आम्ही दादांचा आभारी आहे आणि सदैव दादाच्याच पाठीशी आहे आम्ही.
<laughs> जय हिंद जय महाराष्ट्र म्हणला एवढंच मग
दादाशिवाय पर्याय
अहो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
<laughs> काय कार्यकर्ते, तुमचा विचार का महत्वाचा आहे? कुठला तरी एक, एक असाही आवाज असतो की जो आवाज महाराष्ट्र बघतो आणि तो सांगतो की लोकशाही प्रक्रिया कशी चालली पाहिजे. लोक असं म्हणतायत की अजितदादाकडे कारखाना गेला तर भाव त्यांची मनमानी, कारखाना त्यांच्याच ताब्यात. हे माझं मत नाही, मी काही लोकांशी बोललोय.
ते बोलतोय आता आपण.
त्यांना काय बोलायचं तुम्ही? <laughs> मी यांना प्रश्न विचारला की अजितदादाच्या आजूबाजूची माणसं कुचकामी आहेत का?
असं काय नाही.
कोणाकडे नेक्साचं शोरूम आहे, कुणी अजून बिल्डर आहे. खरं तर अजितदादा उभारले नसते तर हे पॅनलचा सुपडा साफ झाला असता असं म्हणतात. हे खरं आहे का?
बरोबर आहे.
बोलू द्या त्यांना. हा.
त्यांचं मत मांडतो, मी माझं मत मांडतो, कारण दादांचं काम मी जवळून पा- पाहिलेलं आहे.
हा. हा. नाही? हा.
त्याच्यामुळे दादांचं काम मी
तुम्ही ह्या गटात आले काय? ही वेगळा गट आहे. हा? मी यांना प्रश्न विचारला, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी अशा पद्धतीने निवडणुकीला उभा राहणं बरोबर आहे का? पाच सहा दिवस झाले ते इथेच आहेत. हा? बारामतीकर. हा हा बोला.
दादांचं काम जवळून बघितलेलं आहे. आज माझ्या बारामती तालुक्याचं आज हे जिरायत पट्टा, आज अना शिरसा लिफ्ट झालं,
अहो, ते दर निवडणुकीला जनाई सिरसाईचा मुद्दा येतो.
पण तो बी मुद्दा मिटवला ना दादांनी. आज पाईपलाईन मंजूर करून आणली दादांनी.
हम्म.
ओके झाले आता.
आज मंजूर करून पाईपलाईन दादांनीच आणली.
हम्म.
आज शेवटच्या टॉ स्टील पर्यंत पाणी, दादांचा शब्द होता की मी शेवटपर्यंत पाणी सगळ्याला देणार, ही दादांनी शब्द पाळला.
हम्म. काम करू आपण, चला बोलत बोलत जाऊ तिकडे. चला असाच कॅमेरा वळवून घ्या आपला. हा चला ना, चालू ठेवा, पकडा हातात.
म्हणजे दादांचं काम कुठं असं नाही की बाबा एखाद्याला शब्द दिला आणि ते केलं नाही.
हा हा पुढं बघत बघत चला.
त्यामुळे दादांनी आतापर्यंत सगळं सगळी जेवढ्यांना आश्वासन दिली तेवढ्यांची तर कामं दादांनी केलेली.
नाही नाही, नीट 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 धरा, नीट धरा कॅमेरा. हम्म हम्म हम्म
एखादं काम होत नाही ते बी होतं नाही असं नाही, पण एखादं होतच नाही ते दादा सांगतात बाबा माझ्याकडनं आता होणार नाही, मी प्रयत्न करेल शंभर टक्के.
नीट समोर पहा, समोर. हम्म
पण दादाची विकास कामं जवळून आम्ही बघितलेली, रोज पाहतोय आम्ही.
हम्म ते असं पकडा तरी राज्याच्या उप का हो?
त्यामुळे दादांचं दादांची जी कामं आहेत ते दादांना अडचण काय कारखान्याला येणार नाही.
राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी निवडणूक लढवावी हे बरोबर आहे का असं?
बोला.
काय बोलायला त्यांना शब्दच फुटणार झाले त्यांना.
बोला की.
नाही, अं, राज्याच्या उप उपमुख्यमंत्र्यांनी निवडणूक लव- लढवली नाही पाहिजे.
नाही, चला पुढं. हा
अं, दुसऱ्या कार्यकर्त्यांना चान्स दिला पाहिजे.
काय की नाही?
हा.
आणि पुन्हा सगळे कारखाने त्यांच्या ताब्यात गेल्यावर चलेल का?
हा?
सगळेच कारखाने त्यांच्या ताब्यात गेल्यावर?
नाही, सगळी कारखाने त्यांच्या ताब्यात गेल्यानंतर वाईट विरोध पार्टी बी पाहिजे, कारण भाव व्यवस्थित मिळायला हवा.
हा, चला पुढं. हा हम्म सध्या भाव मिळेल की नाही ह्याचीच शंका आहे लोकांना.
हा.
जर अजितदादांच्या ताब्यात सगळे कारखाने गेले तर भाव योग्य मिळेल की नाही ही चिंता आहे. यांचं जर मत वेगळं आहे.
हा हा, बरोबर आहे.
हा, काय बरोबर आहे?
हा?
काय बरोबर आहे?
हा?
काय बरोबर आहे?
भाव शेतकऱ्यांना, सभासदांना भाव चांगला व्यवस्थित मिळावा, त्यासाठी सभासदांनी विचार करून मतदान करावे.
हम्म आणि ते कोणाला करायला पाहिजे?
हा?
ते कोणाला?
सभासदांनी ठरवावं, आम्ही सांगायची गरज नाही, सभासदांना कळतं.
नीळ नीळक निळकंठेश्वर पॅनल शंभर
थांबा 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 थांबा.
हा
पण दुसरा असा आहे, आता हे तीन चार गट आहेत,
टक्के निवडून येणार.
हा.
आहे की नाही? असं म्हणतात की अजित पवार जर निवडणुकीला उभा राहिले नसते तर त्यांचा जो पॅनल आहे त्याचा पूर्ण सुपडा साफ झाला असता, हे बरोबर आहे?
हा. नाही, असं नाही काही.
हा चला, ते आलेच असते निवडून.
हा हा, दादा बी चांगला बाजार देतील अशी खात्री आहे आम्हाला.
फक्त विरोधी आवाज असायला हवा.
हा, विरोधी विरोधी आवाज असायला हवा, म्हणजे सभासदांना बी हे होतं, सभासदांना व्यवस्थित रेट मिळतो.
चला, अजून अजून लोक चांगले, बारामतीचे लोक तसे राजकीयदृष्ट्या फार विचारपूर्वक गोष्टी करतात, ते आपण लोकसभेला बघितलं आणि विधानसभेलाही पाहिलं त्या गोष्टी. तर इथे ती अशा पद्धतीची सभा चालू आहे. बट होय ओ महाराज, अशी निवडणूक पहिल्यांदा झालेली चाली कारखान्याची मला. बशा, रॅली, उपमुख्यमंत्री, हो खरंय का?
काय?
पहिल्यांदाच बघितली आम्ही.
हा, आणि पैसा कसा व्हायलाय पैसा?
पैसा कुठला आलाय?
नाही का अजून? बर. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी निवडणुकीत लढवावं हे बरोबर आहे का? तिकडे काय बघायचं, काय दहशत बिशत आहे काय कुणाची?
निवडणुकीला आता अं, हे म्हणल्यावर
दुसऱ्यांना चॅनल दिला पाहिजे वगैरे काय
हा.
हा, काय मत आहे तुमचं?
वर्गात उभे आहेत.
नाही नाही, दादा ब वर्गातून उभे आहेत. आमच्याकडे पाच गावात ब वर्गात सभासद नाही, त्यामुळं आमच्या पाच गावात
आणि तसंही तुम्हाला सभासद व्हायला विरोध केला होता तावरेने.
नाही. तावऱ्यांनी विरोध केला तर त्याला खूप वर्ष झाली, नऊ सालापासून त्यांनी विरोधच केला होता.
हम्म.
नऊ साली आम्हाला प्रथम दादांची बॉडी आल्यानंतर बाळासाहेब भाऊ, त्यावेळेचे व्हाईस चेअरमन तानाजी कोकरे यांनी आम्हाला नऊ साली सभासद करून घेतलं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेस फी होती पाचशे रुपये आणि शंभर रुपये स्टॅम्पचे, असे सहाशे रुपये भरून तो वर्ग सभासद केलं.
पण राज्याचे उपमुख्यमंत्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत हे काही चित्र बरं वाटत नाही.
नाही, आता कसं आहे, शेवटी त्यांना एका कारखान्याचं चेअरमन होऊन कारखाना महाराष्ट्रात कसा एक नंबरचा भाव देऊ शकतो हे दाखवायचे, म्हणून हे चॅलेंज आहे.
पण लोक उलट म्हणतात, नाही लोक उलट म्हणतात की सगळं जर दादाकडे गेलं ह्यांना भाव मिळायचा नाही, ह्यांना भाव मिळायचा नाही.
लोक उल नाही नाही, ते त्यांच्या खाजगी कारखान्यावर तर तो विषय वेगळा आहे, हा सहकाराचा विषय आहे. सहकारात आजपर्यंत दादा चेअरमन नसताना महाराष्ट्रातला हायेस्ट भाव हे असणाऱ्या चेअरमननी, बडे बाळासाहेब भाऊ असतील किंवा केशव बापू असतील, ह्यांनी दिलाय. छत्तीसशे छत्तीस रुपये भाव हा महाराष्ट्रातला दिला. आणि आता ॲडव्हान्स एकतीसशे बत्तीस रुपये देऊन दोनशे रुपये खुडकी पेमेंट दिले. आजपर्यंत दाखवा महाराष्ट्रातल्या कुठल्या कारखान्याने खुडकी पेमेंट दिले ते, असं कुठंच नाही झालं.
हम्म. पण तिकडे साहेब बी उभारलेत की.
नाही, साहेब असले तरी साहेबांचं पॅनल आहेच की, आम्ही साहेबांनाही मानतोच ना. आम्ही साहेब मूळ साहेबांची, साहेबांनी जो वृक्ष लावला तो
पण तुमचा कल इकडे दिसतोय अजितदादाकडे आता.
हो सगळ्यांचाच, कारण त्यांनी पाच गावाला आम्हाला सभासद करून घेतले म्हणून तर हे दिवस आम्ही बघतो.
हा, सगळ्यांचा आता जे आले ते
म्हणून तर आमचं जाना शिरसाई मार्फत पाणी सोडणं, त्याच्यानंतर आमचा ह्या पाच गावातला ऊस जो आठ हजार टन जात होता तो ह्या चौथ्या वर्षीच बत्तीस हजार टनावर गेला, तो अनेक वाढेल.
जनाई शिरसाई झाल्यामुळे.
हो,
हम्म.
दादांनी जाना शिरसाची स्कीम चांगल्या पद्धतीने राबवल्यामुळं इथं सभासदांना सभासद होता आले.
नाही, पण तुम्हाला दोघांना पुन्हा एकच प्रश्न विचारतो, सगळंच अजितदादाकडे गेलं तर सह- सहकार चळवळीचं भलं होणार नाही असं जे म्हणतात ते बरोबर आहे ना?
नाही ते चुकीचं आहे.
हे चुकीचं आहे.
हा, चुकीचं आहे.
ते
एकदम शंभर टक्के चुकीचे.
हा, चुकीचं आहे ते, एकदम शंभर टक्के चुकीचं आहे.
आ, त्यांचे एवढे मोठे खाजगी कारखाने आहेत की.
खाजगी कारखाने असले तर सरकार बी लक्ष देतात ना ते.
का- हा, सहकारवर बी चांगले लक्ष देतात ते.
हा, मग मी तेच म्हणतोय ना, त्यांना एक चॅलेंज म्हणून सहकार मी कसा चालवतो ही चॅलेंज दाखवायचे महाराष्ट्राला.
खूप interesting, thank you so much. हे खूप इंटरेस्टिंग निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये अनेक आरोप प्रत्यारोप सगळे सुरू आहेत. स्वतः शरद पवार पण या निवडणुकीकडे बघतायत. अजितदादा तर काय इथे आता दररोज मला चार सभा घेतात की काय?
रोज चार सभा, तास तासाचं भाषण सुरू आहे.
हो.
मी आता एक तास त्यांचं भाषण ऐकलं आणि पुन्हा गाव भेटी वगैरे सगळं सुरूच आहे. ही निवडणूक अनेक अर्थाने महत्वाची आहे. बघूया, यातले प्रत्येक पदर मी तुम्हाला उघडून उलगडून दाखवेन. मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Baramati.